हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर देहरादून चालल्यानंतर आम्ही आलो ऋषिकेशला आणि ऋषिकेशला आमच्या हॉटेलच्या बाहेर पहाटे सहा वाजताचं हे रम्य असं निसर्ग सौंदर्य समोर होतं. आणि मान्य आहे ती आमची इथे आल्यावर कॉफी प्यायला शिकली, तर ती मस्त कॉफी घेत होती. आणि ही जी आहे आहे अलकनंदा नदी. आम्ही आता चाललो आहोत देवप्रयागला. देवप्रयागला जाण्यासाठी तुम्हाला मेन रोडवरून खाली थोडंसं उतरावं लागतं, नदी तुम्हाला क्रॉस करावी लागते आणि पलीकडे जाऊन तुम्हाला पुन्हा खाली उतरायचं आहे. म्हणजे पूर्ण पहाडीवरून खाली नदीच्या तळा नदीपर्यंत यायचं आहे, असा तो एक रस्ता आहे. तर हा ब्रिज होता, लिटरली थोडासा असा हलत होता, व्हायब्रेट होता. म्हणजे ज्याप्रमाणे रामझुला लक्ष्मण झुला आहे तसंच आहे, पण ह्याला काही असं स्पेसिफिक नाव नाही. हा साधा एक ब्रिज आहे, पण तो सुद्धा हलत होता. ओके, तर हे आहे देवप्रयाग, म्हणजे जिथे भागीरथी आणि अलकनंदा दोन्ही नद्यांचा संगम होतो आणि गंगा सुरुवात होते, त्याला म्हणतात देवप्रयाग. तर ही जे गढूळ मातीचं पाणी दिसतंय ही आहे भागीरथी आणि जे हिरवं रंगाचं पाणी दिसतंय ती आहे अलकनंदा नदी. आणि हे जे दृश्य आहे ना, अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडणारं दृश्य आहे. खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. म्हणजे जर गेलो नसतं तर खूप चांगली गोष्ट मिस केली असते असं मला वाटत होतं. तर इथे असे घाट वगैरे त्यांनी बांधलेले आहेत, बसण्यासाठी उभं राहण्यासाठीची सोय वगैरे केलेली आहे आणि मस्त आहे ॲक्च्युली. खाली म्हणजे तिथे मोबाईल वगैरे अलाउड नव्हते, फोटो वगैरे काढणं असं. हे मी आधी सुरुवातीला काढले होते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी मला फो व्हिडिओ मिळाला. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे ही जागा. नक्की जा ऋषिकेशला गेलं तर प्लीज मिस करू नका. आणि जर तुम्हाला वाटलं जर तुम्ही नक्की त्या पाण्यात पाय ठेवून या, इतकं थंडगार पाणी येते बापरे, म्हणजे पूर्ण डोक्याची शीर ना शीर हलते, इतकं ते थंडगार पाणी आहे. तिथून आम्ही आलो ऋषिकेशला. ऋषिकेशला गंगा घाटावर आमच्या मलांग बाबांचा इथे थोडंसं ध्यान धारणा चालू होती. तो एकटाच बसला होता, त्याला पाण्यात भिजायचं नव्हतं गंगेमध्ये, सो तो एकटा बसला होता आणि आम्ही इथे सगळे मस्तपैकी गंगेमध्ये डुबक्या मारत होतो. खूप मजा आली खरंच. म्हणजे ती अफाट एवढी गंगा वाहते, ती वाहताना बघताना जशी लिटरली धडकी भरते आणि त्याच्यामध्ये उभं राहून हे असं भिजणं खरंच खूप भारी होतं. म्हणजे गंगा इकडं आणि गंगा प्रत्यक्षात पाहणं ह्याच्यामध्ये खरंच खूप फरक आहे. आणि इतकं छान ते गंगेचं सौंदर्य आहे. गढूळ पाणी आहे थोडंसं, पण मातीचं पाणी ॲक्च्युली ते चुना माती असं मिक्स पाणी आहे, पण खूप अफाट आहे ती गंगा खरंच. आणि ह्याच्यामध्ये आम्ही मस्त अशी आंघोळ वगैरे केली. इतकं थंडगार पाणी, म्हणजे फ्रीजच्या पेक्षाही थंडगार पाणी असं ते पाणी होतं आणि खरंच खूप मजा आली गंगेमध्ये आंघोळ करायला.
इथे सगळी मुलं मुलं होती. आता त्या गंगेमध्ये भिजत होती, ऑलरेडी भिजून झालं होतं आणि मलांग तयार नव्हता, त्याला कसं तरी आम्ही दिला. त्याचा जो काका आहे रोहित काका, त्याने त्याला घेतलं आणि फायनली त्याला गंगेमध्ये डुबकवून काढलं, पूर्ण एकदा असं डुबकवून काढला आणि लगेच काकीकडे दिला. ही मलांगची माझ्या फेवरेट काकी आहे सोनाली काकी, तो तिला मम्माच बोलतो, एक दुसरी आई असल्यासारखीच आहे ती. तर तिच्याकडे तो त्याला खूप सेफ वाटतं, सो तो मग तिच्याकडे <laughs> गेला. पण आम्ही सगळ्यांनी खरंच खूप मजा केली. हा आमचा जो छोटा कैवल्य दिसतोय तुम्हाला, नदीमध्ये बिंदास उड्या मारतो. त्याला ना पाणी म्हटलं की फार वेड वेड लागतं, म्हणजे तो कुठेही पाणी दिसलं की त्याला भिजायचं असतं. स्विमिंग पूल तर त्याचा आवडीचा विषय आहे, त्यामुळे गंगेमध्ये उडी मारण्यात आधी थोडं थंड पाण्यामुळे ते हु हाव चालू होतं त्याचा, पण तो भिजला, भरपूर भिजला तो सुद्धा. सो अशा प्रकारे मस्त आम्ही गंगेमध्ये भिजलो. त्याच्यानंतर आम्ही गेलो परमार्थ निकेतनचं जे कॅन्टीन आहे तिथे जेवायला गेलो होतो, कारण की तीन साडेतीन ऑलमोस्ट वाजले होते. पण तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की तिथलं जे जेवण आहे ते संपलं आहे. तिथे तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतील आश्रमामध्ये, पण आम्हाला प्रॉपर जेवायला जेवायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही तिथून निघालो आणि म्हटलं दुसरीकडे आपण जेवणासाठी बाहेर पडू. तर तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्या आश्रममधूनच यायला जायला लागतं, म्हणजे तो एक थोडासा शॉर्टकट असा म्हणू शकाल. तर आश्रममधून मधल्या ह्याच्यातून तुम्ही येऊ जाऊ शकता. आश्रमचा परिसर आहे ना तो खरंच खूप स्वच्छ आहे, म्हणजे इतकी पब्लिक आहे तरी पण खूप स्वच्छता आहे तिथे. आणि तिथे अशा बऱ्याच देवांच्या गोष्टी वगैरे आहेत, त्या मूर्ती स्वरूपात तिथे बांधून ठेव म्हणजे अशा बनवून ठेवलेल्या आहे. आणि मेन म्हणजे तिथे कुठेही फुलं वगैरे वाहणं हा कुठलाच प्रकार नसल्यामुळे फार स्वच्छता वाटते आणि खूप बरं वाटतं. तर अशा पद्धतीने बरेच ठिकाणी असं गोष्टी स्वरूपात मूर्ती हे ते केलेले आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना ते बघायला खरंच खूप छान वाटतं. तर हे परमार्थ निकेतन आश्रममधून असं बाहेर पडायचं आहे आणि तिथे बरीच आश्रमं आहे आणि ते बघण्यासारखी आहेत. ती आश्रमांची ठेवण रचना फार सुंदर आहे आणि मुळात ते स्वच्छ आहे. हे जे तुम्ही एकसंध एका रांगेत ज्या रूम पाहताय हे ॲक्च्युली आश्रम आहे. म्हणजे तिथे जे सप्ताह वगैरे ऐकायला येतात पंधरा दिवसासाठी, वीस दिवसांसाठी, तर त्या लोकांसाठी ही राहण्याची सोय आहे. तर इथे त्या ॲडव्हान्स बुकिंग करावं लागतं, एक हजार रुपये देऊन तुम्हाला फक्त बुकिंग करायचं असतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला रूम मिळतात. पण इथे जेवणाची वगैरे तुमची तुम्ही सोय करायची असते, फक्त राहण्याची सोय ही त्यांच्याकडून असते. पण हे जे बांधकाम आहे ना ते खरंच खूप सुंदर आहे. एकसंध एक रंगात अशा सगळ्या खोल्या आहेत आणि मुळात तिथे स्वच्छता पण तेवढीच आहे. म्हणजे ज्याने त्यांनी आपापल्या रूमची स्वच्छता करायची, आपापले कपडे वगैरे धुवून हे करायचं. फक्त तिथे तुम्हाला राहण्यासाठी रूम अवेलेबल करून दिली जाते. पण ते खरंच खूप छान वाटत होतं बघायला. म्हणजे असं मला वाटत होतं की आतून एखादं रूम बघायला मिळाली असती तर बरं झालं असतं, पण ते शक्य नव्हतं. तर तुम्ही बघू शकता की ते स्ट्रक्चर छान वाटतंय, असं जुन्या काळात गेल्यासारखं. आता आम्ही गेलो चोटीवालामध्ये, तुम्हाला बघूनच तर कळलं असेल, आम्ही चोटीवालामध्ये जेवायला गेलो आणि तिथला परिसर खरंच खूप चांगला होता, जेवणही सुंदर होतं. नो डाऊट चोटीवालामध्ये नक्की जा, जर तुम्ही ऋषिकेशला गेला तर खरंच खूप छान आहे जेवण आणि खास त्यांची स्पेशल थाळी नक्की ट्राय करा. तिथून नंतर आम्ही बाहेर पडलो आणि नॉर्मली जसं मॉल रोड वगैरे आहे तसंच इथे रोड आहे, शॉपिंग वगैरे करायला मिळेल थोडीशी तुम्हाला. त्याचप्रमाणे आजूबाजूला छोटी मोठी बरीच आश्रमं आहेत, ती सुद्धा बघायला मिळते. काही बंद आहे त्यामुळे बाहेरूनच तुम्हाला बघायला मिळेल, पण परमार्थ निकेतन जे आहे आश्रम ते सग जास्त मोठं आहे मला असं वाटतं आणि ते ओपन होतं, सगळ्यांसाठी ते ओपन होतं. बाकीचे आश्रम किंवा मंदिरं ही बऱ्यापैकी आतमध्ये होते आणि भजन कीर्तन असं बरंच तिथे चालू होतं. आणि हे सगळं गंगेच्या काठावरती घाटा म्हणजे गंगेच्या काठी जो घाट बांधलेला आहे ना तिथे हे सगळं चालू असतं. त्यामुळे बाजूने गंगा आणि त्याच्यामध्ये आरतीचे किंवा भजनाचे कानावर पडणारे ते स्वर ताल हे खरंच खूप छान वाटतं.
तर आता आम्ही चाललो आहोत परमार्थ निकेतन आश्रममध्ये आणि आहे गीता भवन. तर वरती तुम्ही छान कृष्णाची मूर्ती पाहिली असेलच. तर आता आम्ही चाललो आहोत आतमध्ये आणि आतमध्ये जे काही गोष्टी आहेत त्याची माहिती घेण्यासाठी आम्ही एक गाईड होते त्यांना सांगितलं होतं की पैसे देऊन की आम्हाला सगळी माहिती वगैरे सांगा. ते तुम्हाला तिथे मिळतात, म्हणजे तुम्हाला भेटतात ती माणसं तशी आपोआप येऊन तुम्हाला मिळणार की तुम्हाला काही माहिती वगैरे हवी आहे का. तर हे आहे आश्रमचा परिसर. खरंच बसायला वगैरे खरंच खूप सुंदर जागा आहे, म्हणजे खाली जरी बसलं तरी घाण वाटणार नाही, इतकं स्वच्छ आहे.
भैया, हमारी जो गीता है सात सौ सोलह पन्ने पर लिखा हुआ है.
हम्म. हम्म.
ये मंदिर लक्ष्मी नारायण मंदिर है, इसमें एक ही पन्ने पर संपूर्ण गीता मिलेगी आपको लिखी हुई,
एक ही पन्ने पे.
एक ही पन्ने पर। यानी कि वैसे हमारी गीता सात सौ सोलह पन्ने पर लिखी हुई है और उसमें जो है आपको एक पन्ने पर संपूर्ण गीता मिलेगी लिखी हुई.
हम्म.
दूसरा लक्ष्मी नारायण मंदिर है सामने, और चंदन का पेड़ है, रुद्राक्ष का पेड़ है, वो दिखाएंगे आपको। ब्रह्म कमल का है।
हम्म.
और आगे चलेंगे, आपने नाम सुना होगा कल्प वृक्ष,
हाँ
कल
सुना है, वो भी दिखाएंगे।
हाँ, कल्पवृक्ष.
और पीपल का पेड़ है पाँच सौ वर्ष पुराना, उसमें आपको गणेश भगवान दिखेंगे। आपने मिट्टी का पत्थर का गणेश जी देखा होगा। फिर एक मुख्य रुद्राक्ष का दर्शन कराएंगे जो बारह साल में एक ही आता है।
बारह साल में एक ही आता.
आइए।
तर त्या गाईडनी सांगितल्याप्रमाणे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. इथे तुम्हाला बाजूने चित्र स्वरूपात गीता दिसेल. आणि मंदिर खरंच खूप सुंदर आहे. अजिबात त्या बाजूला खरंच हे फ फुलं वगैरे चढवणं हा प्रकार मी पाहिलाच नाही आहे. ते आपल्या भागातच आहे का काय मला असं वाटलं, असं वाटतं ॲक्च्युली. पण त्याच्यामुळे ना थोडंसं तरी स्वच्छता राखली जाते असं मला वाटतं. त्याच्यामुळे ही प्रथा कुठेतरी बंद केली पाहिजे. एवढं मोठं मंदिर असून सुद्धा तिथे फुल वगैरे चढवणं हा प्रकार नव्हता. आणि ही होती ती भगवद्गीता जी एका पानावर लिहिलेली आहे आणि तिथे ती त्यांनी लावलेली आहे. पण ती आश्रम परिसरात प्रचंड झाडं आहेत आणि वेगवेगळी कुठली कुठली झाडं आहेत मी तुम्हाला नक्की दाखवते.
आता इथे जे आहे ते एकमुखी रुद्राक्षाचं इथे झाड आहे. हे जे मागच्या झाड बाजूला दिसतंय समोर, हे एकमुखी रुद्राक्षाचं झाड आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बारा वर्षात एकदाच त्याला एक रुद्राक्ष येतो, एकमुखी. तर हे एकमुखी रुद्राक्षाचं झाड आपल्याला तिथे आश्रमात बघायला मिळतं. त्यानंतर आम्हाला त्यांनी दाखवलं चंदनाचं झाड. तर हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे चंदनाचं झाड आहे आणि ह्या चंदनाचं झाडाचा उपयोग ती लोकं नवरात्रीत वगैरे देवीला लावण्यासाठी वगैरे ते चंदन वापरतात. आणि हे जे तुम्ही बघताय हे आश्रमच आहे. बाजूने सगळी गीता वगैरे त्याच्यावर लिहिलेली आहे. त्या आश्रमाच्या डागडुजीचं काम वगैरे पण तिथे चालू असतं. त्याच्यामुळे म्हणजे भले एक हजार रुपये ॲडव्हान्स घेतात, पण तसं त्या लोकांनी छान ते मेंटेन ठेवलं आहे, स्वच्छ ठेवलेलं आहे. तर हा आश्रम मला हे फार आवडलं. ॲक्च्युली त्यांचं जी बांधणी ठेवण आहे ती फार आवडली. तर आम्ही पुढे गेलो ब्रह्मकमळ पाहण्यासाठी. तर ब्रह्मकमळ आहे हे जे झाडावर उगवतं, नदीमध्ये की म्हणजे पाण्यामध्ये किंवा तलावात नाही. हे ब्रह्मकळा कमळ आहे सफेद रंगाचं, जे झाडावर उगवतं आणि हे ब्रह्माला चढवलं जातं, म्हणजे विष्णूला. तर हे ब्रह्मकमळ आम्ही तिथे पाहिलं. प्रमाणे बाजूला एक मंदिर आहे, तिथे असे सर्व देवी देवतांचे छान मूर्त्या आहेत, त्या बनवून ठेवलेल्या आहेत. तर त्या सगळ्या मूर्त्यांची माहिती वगैरे ते आम्हाला देत होते. आणि तिथे माझी पोरं त्या <laughs> देवांना जे पैसे ठेवले होते त्यातले मलांगने काही पैसे खालून हळूच हात घालून असे खेचून खेचून काढले. तर ते म्हणे असू दे, देवाने त्यांनाच दिले त्यामुळे ते ठेवले. आणि हे जे आता तुम्ही समोर पाहताय हे आहे पाचशे वर्ष जुनं पिंपळाचं झाड आहे. आणि ह्यामध्ये स्वतःहून असा गणपतीच्या सोंडेचा आकार आहे तो आलेला आहे, त्यामुळे याला फार मानतात ती लोकं. ते पाचशे वर्ष जुनं असं पिंपळाचं भलं मोठं उंचच्या उंच झाड आहे तिथे. त्याचप्रमाणे बाजूलाच इथे नवग्रह यांचे मूर्त्या आहेत, नवग्रहांच्या मूर्त्या आहेत, त्यामुळे त्याचंही दर्शन तिथे घडतं आपल्याला नवग्रहांचं. तर जर तुम्ही गेलात तर हे पूर्ण परिसर नक्की पहा. अगदी बाजूबाजूलाच आहे, फार काही लांब नाही. म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या आतल्या बाजूनेच, म्हणजे मंदिरातून ह्या मंदिरातून त्या मंदिरात तुम्हाला सहजरित्या जाता येईल. आणि हेही एक सुंदर असं खूप मोठं झाड होतं. हे कसलं आहे माहिती नाही, I think पिंपळाचंच होतं. त्यालाही काहीतरी तीनशे एक वर्ष पूर्ण झाली होती. त्याचप्रमाणे तुम्ही बाजूला बघतायत विष्णूचे सगळे अवतार आहेत आपले, त्यांच्या त्यांनी प्रतिमा बनवून इथे ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कल्की अवतार आहे, बुद्ध अवतार आहे, त्याचप्रमाणे वराह अवतार आहे, नरसिंह अवतार आहे. तसे बरेच मूर्ती स्वरूपात त्यांनी इथे बांधलेलं आहे. आणि ही आहे नेम म्हणजे जिथे गंगा आरती होते तो मेन हा घाट आहे. तर इथे गंगा आरतीसाठी त्यांची साफसफाई हो चालू होती, त्यामुळे इथे गर्दी जमली होती. आता इथे आपण आश्रमात पुन्हा आलो आहे आणि तुम्हाला जर बघा म्हणजे दिसत असेल तर इथे एका झाडाला असे धागे, लाल धागा बांधलेला आहे, तुमच्या लक्षात येते. हे बघा, झाडाला जे लाल धागा बांधलेला आहे हे आहे कल्पवृक्ष. हो, हे होतं कल्पवृक्ष आणि ते एकच आहे असं म्हणतात आणि ते फक्त तिथेच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बरीच झाडं वगैरे तिथे पाहिली आणि त्याच्यानंतर आम्ही गंगेच्या काठावर येऊन पूजेसाठी इथे येऊन थांबलो. तर हा तुम्ही परिसर बघू शकता. ही ती शंकराची मूर्ती आहे ज्याच्यात भरपूर पाणी म्हणजे गंगेचं पूर्ण त्याच्या म्हणजे तोंडापर्यंत येतं, एवढी ती गंगा वाहत असते तिथून. आणि आम्ही इथे मस्त छान असे काठावरती बसलो होतो. आरतीला थोडा वेळ होता, जोपर्यंत सूर्यास्त होत नाही तोपर्यंत आरती होत नाही, त्यामुळे सुरुवातीला त्यांचं भजन कीर्तन हे काठावरती चालू असतं. तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही थोडा थोडा आनंद घेतला.
ए दांडा सोड.
गंगा आरतीचं मोहक दृश्य आहे ते डोळ्यात सामावून घेतलं, गंगेलाही मो डोळ्यामध्ये छानपैकी सामावून घेतलं आणि पुन्हा तिला नमस्कार करून आम्ही निघालो पुढच्या दिशेला, पुढच्या प्रवासाला. तर इथून आम्ही पुढे जाणार होतो हरिद्वारला. तर दुसऱ्या दिवशी आम्ही हरिद्वारही केलं. पण हे खरंच जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच तुम्ही गंगा आरती किंवा गंगेला नक्कीच एकदा भेट देऊन या, खूप सुंदर आहे. तर हे आहे हरिद्वार. आम्ही दुसऱ्या दिवशी हरिद्वारला गेलो सकाळी. हरिद्वारला फार छोटी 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 मंदिरं आहेत आणि इतकं ऊन लागत होतं प्रचंड की मुलं त्या उन्हामध्ये चालणार नव्हती, इव्हन आम्हालाही ते झेपणार नव्हतं. सो आम्ही थोडक्यात हरिद्वारवरती घाटावरून वगैरे पाहिलं थोडंसं. गंगेमध्ये ऑलरेडी आंघोळ वगैरे केल्यामुळे इथे काय आमची इच्छा झाली नाही, म्हणजे आम्ही कोणीच उतरलो नाही. आणि इथून हरिद्वार वगैरे असं बघितलं छानपैकी आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला म्हणजे नैनितालला. सो आता आम्ही हरिद्वार करून चाललो आहोत पुढे नैनितालला. तर पुन्हा भेटूयात पुढच्या नैनितालच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला प्लीज नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली तेही मला नक्की सांगा. बाय.